Marathi लोकांसाठी कन्सेप्ट काय आहे यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांच्या धर्तीवरती नाही, नेमकं कशामुळे आपण ही सगळी सुरू करत आहोत स्कॉलरशिप?
सतराशे एकसष्टच्या पानिपतच्या युद्धात वीरमरण आलेल्या मराठ्यांना श्रद्धांजली देण्यासाठी शौर्य स्मारक ट्रस्ट पानिपत नावानं आम्ही एक ट्रस्ट खोललेलं आहे. त्या ट्रस्टमार्फत सामाजिक काम करत असतो. आम्ही बारावीपासून बारावीत जी विद्यार्थी पास होतात पण त्यांची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे ती पुढे शिकू शकत नाहीत, असे जवळजवळ देशभरात सत्तर ते बहात्तर टक्के विद्यार्थी आहेत. त्यांना आपण पूर्ण देशभरातील कोणत्याही स्टेटमधला विद्यार्थी असेल तर त्यांना वेगवेगळे कोर्सेस असतील, त्यात लॉ असेल, डी एम एल टी असेल, इंजिनिअरिंग असेल किंवा कुठलीही एक्झाम असेल तर त्यासाठी आपण कोर्स दिला जातो. त्याची जी फी आहे ती आपण भरतो. त्या विद्यार्थ्यांना फक्त ज्या हॉस्टेलला राहायचा खर्च आहे तो त्याने स्वतः द्यायचा आहे. आणि दुसरी आपण स्कॉलरशिप देतो. यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी राजेंद्र नगर हे हब बनलेलं आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला इथं यावं लागतं. यू पी एस सी अशी एकमेव एक्झाम आहे की त्यामध्ये कुठलीही रिश्वत किंवा काही चालत नाही, विद्यार्थी हुशार लागतो. पण प्रत्येक घरच्यांची परिस्थिती नसते की तो इथून राहावं आणि अफोर्ड करावं. म्हणून शौर्य स्मारक ट्र ट्रस्टतर्फे आपण जे विद्यार्थी मेन्समध्ये प्रिलिम्समध्ये आता क्लिअर होतील, जे सोळा तारखेला प्रिलिम्स झाले त्यात जे क्लिअर्स होतील त्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज, जेवणाची आणि लायब्ररीची सोय देणार आहोत आणि ही सोय शौर्य स्मारक ट्रस्टतर्फे केली जाईल. याचा क्रायटेरिया आम्ही वेगळं ठरवलेला आहे. देशभरातून तो marathi बोलणारा असावा, कुठल्याही जाती धर्माचा असावा असं काही नाही, फक्त तो marathi बोलणारा असावा म्हणजे तो महाराष्ट्रीयन असावा आणि तो कुठल्याही वेगवेगळ्या राज्यातून आलेला असेल तरी काही प्रॉब्लेम नाही. त्याला इथं टेस्ट सिरीज, जेवणाची सोय marathi कट्ट्यातर्फे आणि लायब्ररी आमच्या ट्रस्टमार्फत दिली जाईल. त्याच्यानंतर जे विद्यार्थी प्रिलिम्समधून क क्लिअर करतील आणि मेन्समध्ये जातील तेव्हा पण आम्ही इंटरव्ह्यूपर्यंत पण त्यांचा सेम खर्च marathi शौर्य स्मारक ट्रस्ट करेल.
किती विद्यार्थ्यांसाठी आपण हे सगळं करणार आहोत?
यावर्षीपासून आम्ही पंचवीस विद्यार्थ्यापासून सुरू करतोय. क्रायटेरिया ठरवताना ज्या मुलाला किंवा मुलीला आईवडील नसतील त्यांना प्राधान्य देतोय. ज्यांनी साल्टी बाल्टी वगैरे महाज्योती यांची योजना घेतली नस घेतली नसेल त्यांना प्रायोरिटी देतोय. काही सिंगल पॅरेंट्स असतील त्यांना प्रायोरिटी देतोय. शेतकऱ्याच्या मुलांना प्रायोरिटी देतोय.
प्रोसेस काय असेल ते अगदी थोडक्यात सांगा.
थोडक्यात प्रोसेस आहे, ऑनलाईन अर्ज आहेत ते स अठ्ठावीस ते तीस तारखेच्या आसपास आपल्या मेन्सचा रिझल्ट येईल, त्यावेळी आपण ती ऑनलाईनचा अर्ज आहे तो आपण ओपन करणार आहे. त्याच्यात तुम्ही सगळ्या कंडिशन आहेत ते भरायच्या आहेत.
हा ऑनलाईन अर्ज नक्की कुठे पाहायला मिळेल?
आमची स्वतःचा एक यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर मिळेल तुम्हाला. वेगवेगळ्या शौर्य स्मारक ट्रस्टचा फेसबुकचा आहे, व्हॉट्सअप आहे, अशा सर्व ठिकाणी आम्ही सर्क्युलेट करतोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.